कमिटी मेंबर्स अध्यक्ष आणि सगळे तुम्ही ज्येष्ठ ज्येष्ठ तर म्हणजे आशीर्वादाशिवाय आज तीन वर्षाचे काम केलं जे तुमच्या आशीर्वादा आणि तुमचा काय जाऊ शकना सगळ्यात पहिली धन्यवाद म्हणता आमचे मानसेकर सराचे की सर येईल वेळ काढून तुम्हाला टाईम दिला सर खूप खूप धन्यवाद तुम्हीकडे आला तुमच्या माझ्या भाषणामध्ये तुमचं भाषण ऐकायला खूप जणांनी प्रश्न केला की अरे यामध्ये किती एक एक करता बरे हा महिनाचा स्पोर्ट्स करता भरग्या वडा असुद्धा वगडा असता मधीच हे आणि दाट्या खूप सांगला आणि सांगता विचार दोन वर्ष एक वर्ष आमदार झाले पण आमदार म्हणून जबाबदारी ही शिकवण टायम लागला नवीन असल्या कारण सो ती शिकल्या उपराजवळ इशू किती आहात प्रत्येक गावा गावांना घरा घरांना कळत जे तू स्वतः ऑन फील्ड म्हणजे सगळे जे प्रत्येक गावांनी वाड्याचे गाड्यांचे वसत बसत कळतात काही च्या गाड्याचे हंगात बंद झालेल्या खूप जण असतात हाय बसला चाव पिव्हा खुबशे विषय ते सांगतात पण आमचे पैसे येणार चेकअपात वचं कियां गाडीत ना वेगवेगळे कितें ना, गांवांत कितें इश्यू जाला शेती कितें जाला कित्याक हांगा जे चडशे शेतकरीच शेती शेतीचे पोट भरताले

प्रत्येक घरातल्या मेंबर आणि माझी डबर माझी झकिली सो प्रत्येक घरात किती जर प्रॉब्लेम इशू झाला फेस करा हे माझी जबाबदारी हा त्याला घ्याम कडना आणि त्यान तुमचा विषय येल्या उपरात चिंत अरे एकदा गाड जर चॅकअपात तुम्ही गाडी नेकअप गाडी न बांगोळे जीएमसीत वतो गाडी ना मधी वखता ना गवर्नमेंट वक्ता मेळटा पूण ते थोडे गवर्नमेंट हॉस्पिटलांनी फार्मासीनी ती वक्ता नासता ती भायर भायरी विकती घेवची पडटा आणि कितें वेगळे वेगळे वे स्किम्स वे आसता अशेंच करून चितून चितून तुमचे एक डिसिजन घेवया प्रत्येक गांवा गांवान आमचे लोक उठले आमी डिस्कशन करतले एक टीम पयली फॉर्म करया मागीर टीम करतना मांद्रेकर सर आहात आणि त्यांचे सगळे सुभाष आहात श्री बाबा आहात अजित आहात सगळे बबन असा नावा सगळ्यांचीच घेऊन गेला एक टीम तयार केली ही सेंट्रल कमिटी टीम आणि तुम्ही सांगा सो ते म्हणू लागले आम्ही भोवतात ते एक्सयटेड आणि बरं करा आणि करता करता म्हाका भायल्यान रिस्पॉन्स दिला भायल्यान मांद्रे मधुर सध्याच्या भयला अरे कितें सोदता सोय सगळ्यात माझे

दोळ्यात दुखा हे गेला म्हणजे इथले आमच्या सगळे ज्येष्ठ हंगासर येईलात आणि हंगासर एका उल्याच्या तुम्ही इन्व्हिटेशनाच्या हंगासर येईलात म्हणजे याच्या वयल्यान कळटा तुम्ही वाट पळताले तेव्हा आमका कोण तरी पुढे व्हरतलो आणि आमका आमचे डिफिकल्टीज सॉल्व्ह करतलो सगळ्यांचे धन्यवाद विषय मेन मुद्द्याचे घेता कित्याक लागून सोशल वेलफेअर डिपार्टमेंटल मिसेस मांद्रेकरांनी सांगला तुमचा

तुमच्याकडे व्यक्ती करतो म्हणजे मी इथे मांद्र्यात खूप रेग्युलर येतो देवत कुळदेवत इथे मासादेव आलो दरवेस्टर असत आणि तिकडे तुमचे लोकप्रिय आमदार पोस्टर तर होईल असतं काही ना काहीतरी उपक्रम राबवत असत आणि मला पण ध्यान कुतूहल होत की कारण मी गोव्यात सगळीकडेच फिरतो पण एक हे व्यक्ती मग तुम्हाला काय काही ना काहीतरी वेगवेगळं काम करताना एक तर काम करा आमदार म्हटल्यावर मला जरा खूप आनंद वाटतो आणि तुम्हाला तुमचं इतकं चांगलं नशीब की असे एक आमदार लाभले तुम्हाला जे तुमच्यासाठी कायम चोवीस तास करत हे माझं गाव आहे त्यामुळे मला जास्त कौतुक होत येतं मी आपला विचार केले ते ज्येष्ठ नागरिकांचं एक संमेलन आहे म्हणजे एक शंभर लोक असतील पण हे ह्या माणसाचं काम आहे की एवढी लोक इथे हजर येतात आणि मी ज्येष्ठ नागरिक झालं ना, त्यामुळे मी ज्येष्ठ नागरिक म्हणून मी श्रेष्ठ नागरिक म्हणून <laughs> पण आपला एक्सपिरियन्स जास्त आहे लोकांपेक्षा आणि मी पिक्चर केलेलं गेल्या वर्षी जुनं फर्निचर नावाचं किती लोकांनी पाहिले पाहिलं नसेल पाहिलं तर तो एक अमेझॉन त्या सिनेमात मी ज्येष्ठ नागरिकांच्याच समस्या मांडलेल्या म्हणजे आता काय झालंय एक परवा <laughs> एक बातमी असत्याऐंशी वर्षाचा सत्याऐंशी वर्षाचा अल्पचिनो नावाचा नट एकोणतीस वर्षाची त्याची बायको आत्ता एक दोन महिन्यात बाबा म्हणायच तर आज इथे माझंकर मॅडम ने सगळं सांगितलं काय काय तुमच्या सोयी ह्या सगळ्या तुम्ही घ्या पण माझं काय म्हणणं की आमचा एक्सपिरियन्स जुनियन नाही तुम्ही घ्यायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला रिटायर करू नका आमचं वय पासष्ट झालं असेल तरी आम्हाला खूप काही गोष्टी कराव्या वाटतात माझं आमदार साहेबांना विनंती आहे की त्यांनी ना इथे प्रत्येक गावात एक छोटा क्लब पाहता जिथे संजय सगळे जमतील छान एखादा ड्रिंक घेतील मजा करतील म्युझिक लावतील आणि हे मुळे खऱ्या अर्थाने एन्जॉय करण्यासारखं हो। आयुष्यात जबाबदाऱ्या संपल्या त्यामुळे सगळे बसले एकत्र भेटायचे ठिकाण करण मी तर सिनेमात पण तेच सांगितलंय एक अशी जागा पाहिजे जिथे रोज हे संध्याकाळी भेटतील मित्रांना गप्पा मारतील धमाल करतील गॉसिप करतील आणि

पण खरंच खूप पालन झाला म्हणजे लहान मुलांसाठी कार्यक्रम करतात साठी करतात मायकांचे कार्यक्रम असतो तर अशा प्रकारचा आमदार तुम्हाला मिळणं हे तुमचं खरंच थोर नशीब चांगलं आहे जो आज म्हणतात की तुम्हाला आज औषधसाठी कुठे जायला लागणार नाही तुम्हाला पुढे हॉस्पिटलला जायचं तुमचा काही ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम नाही कोण करत आजच्या काळात आज जे पॉलिटिशियन्स आहेत काही काम करणारे पण काही लोक बस ते पाच वर्षाचं त्यांचं स्वप्न असतं की पाच वर्ष आमदार व्हावं आणि आपलं घर चांगलं छान बनवावं पण ज्यावेळेला तुम्हाला जीत आरोग्य सारखे आमदार भेटणार त्यावेळेला तुम्हाला खरंच म्हणजे मलाही वाटतो की आमच्या इथे मुंबईतला नाही असे आम्हाला आणि खूप बरं वाटत सिनियर आपण सिनियर म्हणतो मी अजूनही त्यांना श्रेष्ठ नागरिक म्हणतो चार पाच दिवस सीएम असं म्हणले की हा असं प्रोग्राम करतात आपल्या पाच कडे चालू असतात खबर तरी असा काय वुमन म्हणून एक स्कीम उमेद म्हणून उमेद उमेद सॉरी उमेद म्हणून स्कीम उमेद म्हटलं काय म्हटलं म्हटलं असे हा दुकर म्हटलं तू सा के सांगतो तीन वर्षा झाली सांगू जर आमदार म्हणजे बरोबर आहे त्याच्यात आमची जबाबदारी आहे ती हां त्रेवीस हा उमेद सांगतात सोन म्हटलं किती कर असंश सांगले

मला जन्मदर संज्ञान सगळ्या जिल्ह्यांनी एकीकडे प्रत्येकजण बर्थडे सेलिब्रेट करा त्या बर्थडे गाव मुद्दा नुसते बाकी गावाचं नियोजन आरोग्य शिक्षण होते हे तुमचे आशीर्वाद इंपॉर्टेंट आहे आता तुम्ही स्कीम ही उरीज टीम आम्ही आज आताच सुरुवात करता जे ऑलरेडी आम्ही सांगलेलं आहे राव स्कीम प्रत्येक पंचायतीन एक ग्रुप एक शॉप नाही एक ऑफिस मंडरेहा हड नगरपालिका सरपंच आणि जिल्हा परिषदेचे सरपंच आणि सरपंच बाकी जे ऑलरेडी केरी आम्ही फायनल केला असा आणि तुयें तुयें ऑलरेडी आम्ही तो सायडीचो ते करणार हे करा तो ते थंयसर सगळे जिस्त तुम्ही आहात त्यांना थंयसर एक टी व्ही असतले कार्यक्रम तिथे पोहू जाय जाय त्यांना पोयात दोन स्टाफ असतले थंयसर परत तुमचा सकाळचे न्यूज पेपर पेपर जर वाचू घेतले जाल्यार तुमचा थंयसर चहा मेळटली आणि बिस्किट्स मेळटले सांजच्या टायमार परत तुम्ही येऊन बसतले परत चहा आणि तुमकां तुण कितें खावपाक तु मेळटले कित्याक हे करता रिटायरमेंट झाल्या उपरांत सगळ्या फिल्डात कामाच्या हिती म्हणजे शेती असे किती रिटायर्ड झाले तर एकीकडे येऊन तुम्ही पास करू शकता बसू शकता सो तुम्ही ती स्कीम एकदा इम्प्लिमेंट करतात सगळ्यां मागता अख्खे तुमचे म्हणजे आमचे सगळे कमिटीज आहात विलेज कमिटी जहाँ तुम जबाबदारी आम्यू जागो सोष्टी लगता तीन जबाबदारी आम आइडेंटिफाई करना हंगसर भाड़े जाने प्राइवेट तो हे प्रमा ये कार्य सुरव दुसरी गोष्ट आ वा वखा जी गवेंट हॉस्पिटल मेहनत भाग घ पड़ता की माझ्याकडे रिसिप्ट दिली होती माझ्या ऑफिसात दिले होतात की फक्त तुमच्या घराकडे पावतरी फ्री ऑफ कॉस्ट तुमचा पैसे दिले दुसरी गोष्ट इम्पॉर्टंट ट्रान्सपोर्टेशन जे तुमचं तुम्ही या हॉस्पिटलात पैसे पडता बाजूला तुमच्या बांबोळे पैसे पडतात याच्या पुढे तुमचा ट्रान्सपोर्टेशन कसलोच प्रॉब्लेम जाऊ ना तुम्ही तुमचं डेट टाइम आणि डेट तुमका दोतांनी दिला ऑफिसात रेजिस्टर करा गाडी पिकअप करतो सगळे मेडिकल हे झाल्या उपरात परत हाडून घाबरली ज्येष्ठ कसल्या प्रकारे मेडिकल फेसिलिटीचा प्रॉब्लेम जाऊच ना ही माझी जबाबदारी हे मेन म्हणजे आज एनाऊन्स केले तुमच्याकडे मागता सगळेकडे तुमचे आशीर्वाद फक्त माझ्या दौऱ्यात आणि काहीच ना हे मला सगळ्यांचे असले म खूप कडे पावलं इन्व्हीटेशन असं पुढे याच्या बरोबर मंडप झाली आणि सगळे ज्येष्ठ आहात एकीकडे आणि तुमचे आशीर्वाद लोक सगळे मोठं आशीर्वाद मला आणलो आणि जे काम करपा म्हणतात ती ताकद बांद्रे मतदार संघ तुम्ही पळता असले कितलेशेच कामां जी कितली वर्सां जावं वर्सां जावन ना ती फुडें सरतात कितलेशेच कार्यक्रम प्रत्येक क्षेत्रांत आमी करतात हे कित्याक लागून करतात हे तुमच्या खातीर करतात एक तुमचे कोणाचेर एक स्मायल मेळपाक लागले एक तुमचे असं चेहरो पहिलं म्हणजे माझ्या मन बदलले इतले तुमचे मागता आणि सगळ्यां सब्रें, सगळ्यांच्या सगळ्यां माझ्या हातीतल्यान हा सत्यत्येक असो सत्कार करतो आणि माझ्या हातीतल्यान सत्कार केला उपरांत तुम्ही सगळे जोपा पाहिजे तो सगळ्यांनी रावचे काही गडबड करची नू परत एकदा धन्यवाद तुमका आणि सगळ्यांच्या पाया पडपाक डिफिकल्ट म्हणजे सगळ्यांच्या पाया पडून येऊ शकतात पण हांगाच्या स्टेजीचे नू तुमच्या सगळ्यांच्या पाया पडता धन्यवाद can गावचे ज्येष्ठ नागरिक समाजसेवक अभिमन्यू कोळजी हो

काही लोकांना मला सत्कार करतो म्हणजे खरंच मला त्यांचं काम एवढं कौतुक असतो आहे आणि माझ्याच त्यांचा सत्कार झाला हे माझं भाग्यसभतो मी आणि खरंच इकडच्या आमदारांना म्हणजे आमच्या जी विनायक आरोळकर यांना मी मोर पॉवर येईल असंच काम त्यांनी करत राहावं आणि माझ्या गावाचं नाव असावं मनोमन इच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद मला इथे तुम्ही एवढा मान दिल्याबद्दल त्यानंतर मांदरे गावचे ज्येष्ठ नागरिक आणि समाजसेवक रमेश मांदरेकर आमच्या पाठीशी आणि आमच्या बाईच्या पाठीशी असू दे మౌల్యవన్ ఆశీర్వాద అంశం పాఠూ ప్రభూ बिकाजी मोठे रिक्षेते आमचे सन्मान करत आहे No, thank you. Okay. Okay, thank you. No, thank you.